कोलकाता येथे युवा महिला डॉक्टर ड्युटीवर असताना अमानुषपणे अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली. या भीषण घटनेने वैद्यकीय क्षेत्र आणि देशाला धक्का बसला. तसेच बांगलादेशमध्ये अल्पसंख्य असणाऱ्या भारतीय वंशाच्या नागरिकांवर झालेल्या व सुरू असलेल्या क्रूर अत्याचाराच्या निषेधार्थ केळापूर तालुक्यातील पांढरकवडा येथे आज युवा टायगर फोर्सच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चामध्ये सर्व शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच सर्वपक्षीय कार्यकर्ते व डॉक्टर संघटना, व्यापारी संघटना तसेच नागरिकांनी हजारोंच्या संख्येने सहभाग नोंदवला. अशा निंदनीय घटनांचा तीव्र निषेध नोंदवण्यासाठी नागरिकांनी सक्रिय सहभाग घेतला. प्रसंगी केळापूरचे तहसीलदार श्री राजेंद्र इंगळे यांनी निषेध मोर्चाचे निवेदन घेण्यास नकार दिल्यामुळे सर्व पांढरकवडातील नागरिकांनी तहसीलदारांचा यावेळी निषेध केला. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी संतोष सिंह सेंगर, पांढरकवडा तालुका, केळापूर, जिल्हा यवतमाळ.
कलकत्ता येथे शिकाऊ वैद्यकीय अधिकाऱ्यांवर झालेला अमानुष अत्याचार, बलात्कार, हत्या, हत्येनंतर पुन्हा बलात्कार या घटनेचा निषेध करण्यासाठी पांढरकवडा येथील युवा टायगर फोर्स व त्यांच्या सोबत गावातील सर्व संघटना, शैक्षणिक संघटना, सामाजिक संघटना, व्यापारी, इतर वैद्यकीय अधिकारी, वकील या सर्व संघटनांनी या मूक मोर्चामध्ये सहभाग घेतलेला होता. अत्यंत शांततेच्या मार्गाने मित्र क्रीडा मंडळापासून तहसील कार्यालयापर्यंत मूक मोर्चा झाला. त्यानंतर चार पाच लोकांनी आपल्या संवेदना व्यक्त केल्या. त्या संवेदना व्यक्त केल्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना जे निवेदन आम्ही अधिकाऱ्यांच्या मार्फत द्यायसाठी या ठिकाणी आलो, उपविभागीय अधिकारी बाहेर असल्यामुळे तहसीलदार यांना आम्ही ते निवेदन द्यायला गेलो. लोक जास्त असल्यामुळे आम्ही त्यांना विनंती केली की तहसीलच्या गेटवर येऊन तुम्ही निवेदन घ्या, ते तयार नव्हते. उपविभागीय अधिकारी सुहास गाडे यांना आम्ही फोन केला, त्यांनी सांगितलं की माझ्या कार्यालयात माझ्या नायब तहसीलदारांना तुम्ही ते निवेदन द्या. आपल्या येथील जनता चांगली सुजाण आहे. सर्व एक चांगला मोर्चा काढला, शांततेने काढला, त्याबद्दल मी प्रशासनातर्फे आपले आभार मानतो. एवढंही ते बोलून आमचे संवेदना ह्या राष्ट्रपतीपर्यंत ते पोहोचवणार आहे. परंतु अशा या तहसीलदाराचा आम्ही या प्रसंगी राजेंद्र इंगळे यांचा निषेध करतो.
Loknayak news.